इकडे दाजी लवकर या तुम्ही. काय माझ्यावर अन्याय करता का तुम्ही? होय ना? इकडे इकडे सांगतोय काय केलं म्हणजे सत्य सांगतो मित्रांनो.
कशाचा अन्याय करतोय कोण तुला?
मग कसं आहे, ज्याकडे पैसे नाही, गरीब आहे, त्याच्यावर नेहमी अन्याय होत असतात आणि होत आलेले आहेत. तर काय झालं तुम्हाला सांगतो. इकडे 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 सांगतो. हा का ते आज पांडू कमवतोय म्हणून हो, खरं बोलतो, थोडं कडू पण सत्य.
हा. हा.
आज माझी परिस्थिती थोडी कमी आहे, ते लाखाने कमवतो, मी हजाराने कमवतोय नाही.
हा.
हा त्याच्या घरी तुम्हाला सांगतो, तुम्ही आंघोळ्या करताय, हा तुम्ही जेवताय, हा कार माझ्या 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 घरात काय पाणी नाही का?
हा.
ते त्याचं अमृत आणि माझं काय आहे का? त्याचं पाणी हलकं आणि माझं जड आहे का? तुम्ही आंघोळ्या तिकडं कसं काय केल्या? प्रियंका पाणी तापव दाजीला,
आंघोळ करायची या.
पाणी तापव आणि त्या पोरीला तिकडं घे.
ए तू काय आली पदार्थात जा तिकडं.
अरे सकाळी रात्री हिथं आलो,
हा
आंघोळ्या
आंघोळ्या सकाळच्या पारी हिथं केल्या, चहा पाणी करून पांडूकडे गेलो, जेवण करायला हिथं आलो, हिथं येऊन जेवण केलं, तिथं काय खाल्लं सुद्धा नाही.
मी बघितलं नाही तुम्ही आंघोळ्या केलेल्या.
तुम्ही झोपला होता, तुम्ही
तू झोपलो होता, मग आम्ही काय करायचं?
तू पण मिळले काय दातीच की ह्यांना लगेच चार नाही नाही चार पैसे दिले की लगेच मिळले काय?
झोपला होता. मी नाही जातच की मीच त्यांना आंघोळ्या घातल्या. अहो तुम्ही झोपला होता.
दर्गा आपलं
हा तू घातलं का आंघोळ्या ह्यांना? कुठं कुठं हळद लावली मुटक मळी खाल्ली दाजी तुमची तिने?
दीपावलीला टाइम आहे अजून.
हा
दिवाळीला काढतात मुळे, आता नाहीत काढत.
तुम्ही पांड्याकडे म्हणलं की हा पांड्याकडे म्हणलं की ही करता, तिथं झोपताय, हा आणि आंघोळ्या करताय तिथं.
राधू जेवण कर चल. राधू आधी जेवण कर.
हा कारण मी काय केलंय? हा मी काय केलंय सांग की. हा हा मग त्या आंघोळ्या करा, चला आंघोळ्या करा.
तू वय तू कुठं काय केलंय? थांब बाबू, थांब थांब, तापव पाणी चल.
दुर्गा
ती भाऊ तुला जेवढा जवळचा तेवढा मी जवळचा आहे ना, हाय ना?
दोघं पण सारखंच आहे,
इकडे या.
मग सारखं मग दोन्हीकडे आंघोळ्या करायच्या.
जवळच आणि लांबचं काय आहे या? अरे तुझ्या पशीच केली की इथं आंघोळ.
मी बघितलं नाही, परत करायची दाजी, परत आंघोळ करायची तर मला वाटतं माझ्या किंमत आहे, मी कुठतरी माणसात आहे.
प्रियंका सांग ह्याला, हा? गायला कपडे टाकलेले दाखव ह्याला.
ए प्रियंका बरंच दाजीचा दात घास,
कॅमेरा तुमचा तिकडे घ्या.
दात घास. मला मी बघितलं नाही मित्रांनो आंघोळ्या ह्यांनी केलेल्या, मला खरं वाटत नाही परत आंघोळ्या करायच्या ह्यांनी. वरच्या घरी आंघोळ्या.
लय अवघड आहे या.
हा
वरच्या घरी फक्त चहा पिऊन आली या.
चहा प्यायलाय का?
हा, काहीच नाही बाकी. जेवायला सुद्धा इथं आलोय. प्रियंका म्हणली ताई स्वयंपाक केला, जेवण करायला इथं या.
तिथं म्हणलं की तुम्हाला स समदेव येत तर काय पण करायला.
पोरगीच ऐक नाही. चल की.
हा दाजी त्या घरी तुम्ही तिथं सोप्या बसला होता पांडीच्या, तिथं कसा आळस दिलता
हा हा
अशी रडवते ना पोरगी.
हा, इथं द्या.
का? आमच्याकडे काय वृत्त आहे वय तवा?
आळस द्यायला
हा आळस द्या इथं, आळस द्या,
ए दिला ते.
राधिका.
आळस दे, तू नको लय बोलू.
आ,
तसा नव्हता दिला तिथं, कसा आनंदात दिलता इथं.
मग I I I I
तिथं पांड्या नाही नाही त्याचं घर, अरे ज्या खिशात नाणं तिथं वाजतं गाणं, असं काम आहे. आता ती पैशावाला आहे ना, म्हणून तिथं मस्त पैकी असं तोंड वाचून हे मस्त पैकी आळस पिळस देतात. माझ्या घरी आलं की ह्यांना आळस येत नाही, अं, खोकला येत नाही, उचकी येत नाही, ठसका येत नाही, काय सुद्धा होत नाही, खांजवत नाही अंग. हा? का रे एवढा अन्याय,
पप्पाच्या अंगात काय शिरलं या?
एवढा अन्याय माझ्यावर, एवढं पण गरिबीचं हाल बघू नका, दिवस बदलते ना का माझं.
राधिका,
हा होय ग,
आज ऊन पडलं बरं झालं.
ती विषय फिरू नको, विषय फिरू नको. बघितलं कशी गंडवती.
अरे दोन दिवस झालं बॅग घेऊन गावात येतोय आणि बसतोय, या पाऊसच उघडा नाही इकडे यायला.
नाही नाही मा हो युट्यूब फॅमिली साक्षी आलाय, माझ्या अन्याय आहे का नाही सांगायचा. दाजी दाजीने तिथं मी आळस दिलेला बघितलं होतं, मी शूटिंग करणार होतो पण जाऊ दे मग.
सांगा सांगा.
तिथं जसा मनमोकळा आळस दिला तसं इथं मायापाशी आळस द्यायचा, आणि तो पण अंग खांजवायचा तिथं कसा दिलता तसा. हा व्यवस्थित द्यायचा आळस, द्या आळस द्या, आकारा तो तोंड वासा, तोंड वासा, आळस करा.
मला मला आळसच येत नाही.
हा
अगं पप्पा, प्रियांका
ती तर अरे तिला तुम्ही दहा पाच दिवस सामील केलंय काय, इकत घेतली तिला, इकली गेली ती, ती नाही आता माझ्याकडनं बोला नाहीच ना, गप नाही ती.
गप बाबा दोन.
ही करा तुम्ही आळस द्या, आंघोळे करा, दात घासून घ्या. हा
प्रियंका सांग अगं तुझ्या नवऱ्याला सांग.
टायमाला तुमचा भाऊ तुम्हीच सांगा, तुमचा भाऊ विचित्र कोणाचं ऐकत
हा?
हा
कुठल्या कुठल्या टायमाला जन्मलं होतं?
अगं जा तू तिकडं, हे कर.
आईला विचारू की आपण.
राधू कसं आहे बघितलं का अन्याय कसा पप्पावर आहे? हाय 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 नाही.
तिला लिहू दे, तुझं अक्षर लय भारी आहे.
आणि तू आल्या आल्या राधूला काय केलं, घालवलं. आणि कृष्णाला म्हणलं की डोक्यावर हात फिरवला का ग, होय ग? असं माझं लेकरू त्याचं लेकरू काय वेगळं आहे का?
राधिका, अरे व्हिडिओ घेतला नाही कुणी. कृष्णा आणि राधिका संगच गळ्यात पडली, पाडलं मला खाली दोघांनी. इतकी फास्ट आलती पळत माझ्याकडे.
हे ज्या डोक्यावर हात फिरव.
माझं सोनं आहे की पिल्लू.
आणि त्याला काय म्हणली, माझा राजा आहे की का ग? त्याच्या तोंडावर हात फिरवते, ह्याच्या डोक्यावर. एवढा अन्याय नसतं या. समद करता धरता तू या बघणारा, समद खालीच या, वर नाही. तू अशी करते ना ताय तुम्ही.
मग तू बोला लागला ना, माझं ना हो हीच दुखत, हो की हेच दुखत
हा आणि पांडू बोलायला लावले एकदम समधी दुखायचं सुद्धा राहत
धर
नाही. बघितलं पांड्या बोलायला लागलं की दुखायचं सुद्धा राहत हिच. आणि मी बोललं की ही दुखत ही दुखत का ग? अन्याय येतं. आता इथंच तुम्हाला सांगतो, जाय गवली पांड्या बोलायला लागला की हिचं तुम्हाला सांगतो डोकं दुखतं, आणि माझं बोलायला लागलं ही दुखतं का ग? अन्याय का असं माझ्या पांड्याचं
धर पॅन्ट.
एकसारखं व्हायला पाहिजे.
एकसारखं झालं पाहिजे ना समजा.
पप्पाकडे जायचं ना तुला? पॅन्ट
हा? चल लवकर दाजी, चेडे काढा, उठा लवकर, आंघोळ घालायला.
चल ते पाणी तापतंय,
हा
हो, इकडं आणू नका
पाणी तापतंय की.
चेडी काढा, कपडे काढायचे.
कॅमेरा.
तेच की कपडे काढाच म्हणायचंय, समजा झालं की. हा ए पाणी ठेव ग.
अयो.
ए कुठे गेली, कुठे गेली प्रियंका? आला कुठे गेली रे? फ्रीज मध्ये गेली काय कुठे प्रियंका? हे तर पण नाही, कुठे गेली? ह्याच्यात खाली बसली प्रियंका?
ती उगाच राहिली कशी बघा की आता.
कुठे? तिकडे आहे बाई तू. पाणी ठेव की.
हाय की नाणीत, नाणीत हाय.
हा धर दाजीला, दाजी घ्या आंघोळ.
हं?
कसं
आधी हिला आधी हिला करू दे.
न्याय न्याय निवाडा करा इथं तुम्ही सत्याच्या बाजूने चला दाजी.
मग कसं तर
हा आंघोळ करा, दात घासा. आणि त्याच्या शा साबण कुठला लावला होता आंघोळ करणार त्यापाशी?
संत.
आंघोळ इथंच केली तर काय सांगायचं, कोणचा साबण लावला.
आता दाजी संतूर म्हणतात आणि तू आंघोळ तिकडे इथंच केली मग मायापाशी लक्ष या इथले इथं फिरवा फिरविला का तुम्ही? हा
दाजी रोज संतूर लावतात ना, त्याच्यावर संतूर आला असून तोंडात त्यांच्या.
संतूर प्रियंका संतूर आणि कुठल्या हाताने लावला होता ह्या?
हा? हा.
हा आणि डोक्याला ही कसं कुठनं सुरुवात केली तसंच इथं पण करायचं.
बर बर चालतंय.
हा नाही करायचं नाही काय. आणि पांड्याच्या तिथं मला एक तांगडे अशी टाकून बसता, तिथं मला एक मांडी घालून का हो एवढं अन्याय?
असं
मग राहू का नको घरात?
बर असं असं.
नाही नाही राहू का नको घरात, मी मी जातो कुठतरी निघून. एवढं पण नसतं बरं का मित्रांनो. बघितलं कसा अन्याय आहे. समजा समजा तुमच्या समोर आहे काय होतं माझ्यावर, किती अन्याय होतो, किती लोक मला त्रास देतात आणि कसा दुबाव आहे बघितलं भावाभावात, बघितलं का?
अयो, मेंढरा किती आलं बघा. मेंढरा किती आलं दाखवा की मेंढरा.
हे अशी करते ती. बोललं पाहिजे तो काय खरं नाही. इकडं बघितलं मुंडरू आलं, हे बघितलं हा मुंडू बघितलं का?
मेंढर आहेत, मेंढी मेंढी. कसली मेंढ.
हा मुंडूच म्हणतात त्याला, मुंडू आले ते इकडं सारे.
ट्युशनला कुठे येते?
एकला किती वाजता?
बरं चला बे ताय, बरं चल बरं तुला ते ड्रेस आणायचा आहे कसला वापरायला. हे रक्षाबंधनला आता आली ही, तर आता तिला रात्री गिफ्ट दिलं नाही तर पैसे दिले, तर आता तिला गिफ्ट आणाय मी चाललो या. चल बरं एक एक काम करून घेऊ. हा दाजी
थांब की.
हं?
ह्या टायमिंगला काल पांड्या घरी तुम्ही काय करत होता?
काय नाही,
झोपला होता ना, इथं बसताय होय. झोपा प्रियंका, गोदाड काढा, अंगावर टाक दाजीच्या.
झोपतो. हं, हं.
झोपा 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 झोपा
तुम्ही गप बसता का आता?
हा हा हा.
झोपा लवकर झोपा.
झोपतो झोपतो.
ए तू चल बरं लवकर
राजू,
त्या
चल चल.
आम्ही त्या अभ्यासाला बसलोय, जेवण कर ना.
टायमाला आम्ही जिंतीतच होतो.
अगं टाक टाकी ते हातरून टाकी दाजी झोपू दे की, टाकी हातरून का सांगायला लागतंय तुला चार वेळा.
मला का हाणता नजरेवर?
दाजी कसं झोपलं तसं झोपायचं काय.
मला का वरान करता?
बर बर.
हा आणि हो का बहिणीला किंवा दाजीला दोन्ही मेहून सारखंच पाहिजे, दोन्ही लेकरं बायका त्यांच्या सारखेच पाहिजे, बहिणीला सुद्धा समजा सारखं पाहिजे. असं नाही केलं पाहिजे ना. बघा आता दोन तांगड्या पसरल्या, बघितलं एकच होती पांड्याच्या घरी, एकच एक आकडा एक आकडा.
अयो.
हा
काय बारक्या पोराला खेळ लावलाय ग बया.
असंच असंच होतं असं होतं.
ऐ,
अन्याय होतोय मित्रांनो, तुमचे अन्याय होत असला कधीच असं गप बसायचं नाही, भांडायचं आपल्या अधिकारासाठी. प्रत्येकाला लढण्याचा अधिकार दिलाय पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिना दिवसापासून.
अगं राधा, जेवण कर
भांडा
तुमचे पाच
आधी.
तुम्ही, लढा, बोला, जिथं चुकतं तिथं असं भांडून हक्क घ्या.
पाच रुपये अर्धा कुठे पडलं तेवढं लागलं ए, काय करते पिलू?
हा घ्या दात घासून हे ते असं करायचं तुम्हाला सांगतो. तर चला आता मी ताईला काय गिफ्ट आणणार आहे ते तुम्ही बघू शकता स्पेशल पुल्या व्हिडिओमध्ये. आणि आईसाहेब मसाला हा प्रत्येक गावोगावी देतोय आपण, आणि कोणाकोणा होलसेल विकायचा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करा.
पडायला लागलं थोडं फटकलं कांदा.
नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबरवरती कॉल करा. आतापर्यंत आपल्याला अडीचशे किलोचे ऑर्डर आल्यात. प्रत्येक ठिकाणी मसाला देणार आहे. ज्या गावात मसाला देईन त्याला पुन्हा मी देणार नाही, एकच व्यक्ती माझा त्या गावामध्ये असेल आणि त्याला माल मी पुरेपूर पाव किलो, अर्धा किलो, एक किलोचे पॅकेट देईन. पूर्ण भरपाई काय झाली तर मी देणार, मसाला पोच होईल. आणि तिथले कस्टमरसुद्धा माझ्याकडे ऑर्डर आले तिथं देणार, त्यांचा स्पेशल व्हिडिओ बनवून कॉन्टॅक्ट नंबर देणार. घरी बसून पैसे कमवायचे, आम्ही कमवतो तुम्ही कमवा. चला.